Company या चॅनेलवर तुमचं स्वागत करतो. तर आज बऱ्याच दिवसांनी परत एकदा आपण लाईव्ह आलेलो आहोत आणि आपला नेहमीचा विषय की जो त्यामध्ये आपण काम करतो जास्त करून आणि त्याची आपण माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचवत असतो, तर तो म्हणजे हळद लागवड. आत्ता जून महिना सुरू झालेला आहे. आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या महिन्याभरात म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये आपण हळद लागवड जर तुम्ही केलेला असाल तर त्याची काय काळजी घ्यायची, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं आणि मुळात या महिन्यामध्ये व्यवस्थापनातले कुठले मुद्दे आपण कव्हर करणार आहोत, तर ते म्हणजे तण वाढतं ते म्हणजे एक्स्ट्राचं जे वीड आपण म्हणतो, तर वीडिंग कशी करायची किंवा त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, त्याच्यासोबत पाण्याचं व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन ह्याची काय काळजी घ्यायची याबद्दलचा आज आपण व्हिडिओ बघणार आहोत आणि त्याची माहिती घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे आपण आधी तुम्हाला दाखवूया आपली रत्नागिरीमधली ही दृश्य. तर तुम्ही बघताय की नेहमीप्रमाणेच प्रसन्न सकाळ आणि आज आषाढी एकादशीनिमित्त रत्नागिरीमध्ये सुद्धा वारी निघाली होती, पण पाऊस असेल पाऊस असेल अशी काळजी अनेकांना होती, पण अजिबात पाऊस पडलेला नाहीये. चांगलं सकाळपासून ऊन असल्यामुळे ती वारी सुद्धा व्यवस्थित पार पडली, सर्वांना वारीचा अनुभव घेता आला. त्यानंतर आता आपण बघणार आहोत ते गेल्या तीन लाईव्हमध्ये, दोन ते तीन लाईव्हमध्ये आपण दाखवलेली आपली हळद सुरुवातीपासून जी पहिले एक दोन पानं आली तेव्हापासून आणि आता गेल्या आठ दहा दिवसामध्ये ती किती वाढली आहे, चला बघूया. तर तुम्हाला आता दिसत असेल की हीच हळद आपण महिन्याभरापूर्वी तुम्हाला दाखवलेली की ती नवीन वाढते आहे. म्हणजे मागच्या वर्षी आपण जी लावली होती हळद तर ती ह्या वर्षी न काढता आपण ती तशीच ठेवली आहे. तर ती तशीच ठेवल्यानंतर किती वाढते यासाठीचा हा प्रयोग होता. तर यामध्ये तुम्ही बघताय हा एक मोठा कंद आपण ह्याच्यामध्ये लावलेला, तर त्याच्यापासून खूप चांगली पानं मोठी मोठी वाढलेली आहेत. पानांचा आकार बघा तुम्ही, बघा माझा एक पूर्ण हाताचा तळवा त्याच्यामध्ये झाकून जातोय, इतकी मोठी पानं झालेली आहेत. आणि मागच्या कुंडीमध्ये तुम्ही बघाल तर त्यामध्ये काही छोटे छोटे कंद आपण टाकले होते मागच्या वर्षी, पण त्याला सुद्धा चांगली हळद आली, त्याची सुद्धा पानं मोठी झालेली आहेत. काळी हळद आहे ही. ज्यांना कोणाला माहीत नसेल, जे आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच येत असेल तर त्यांच्यासाठी सांगतो की काळी हळद गेल्या वर्षी आपण लावलेली होती आणि ती आपण तशीच ठेवून ती कशी वाढते आणि का वाढते आणि कशा प्रमाणात वाढते हे दाखवण्यासाठी, कारण बऱ्याच जणांचे प्रश्न होते की हळद एकदा लावल्यानंतर ती जर नाही काढली आणि पुढच्या वर्षी तशीच ठेवली तर त्याचं कसं म्हणजे नियोजन असू शकतं किंवा त्याची वाढ कशी होते, याचे रिझल्ट दाखवण्यासाठी म्हणून आपण ही हळद तशीच ठेवली होती.
तुम्ही बघताय रिझल्ट त्याचे, खूप चांगली वाढलेली आहे. आणि महत्त्वाचा अजून एक मुद्दा, माती आणि त्याचं पाणी म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. आजच्या आपल्या तीन मुद्द्यांपैकीचा एक मुद्दा. तर एक शॉर्टमध्ये माहिती सांगतो की पाणी किती द्यावं पावसाळ्याच्या दिवसात. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पाणी किती द्यायचं. तुमच्या शेतामध्ये लावलेली हळद किंवा घरात लावलेली हळद, त्यामधल्या मातीचं निरीक्षण तुम्ही नेहमी करायला हवंय. तर एक दोन दिवसाआड, तीन दिवसाआड माती बघायलाच हवी. रोपांकडे लक्ष द्यायला हवं की त्याच्यावर कुठच्या अळ्या किंवा कुठचे किडे वगैरे किंवा माशी वगैरे बसलेली नाही आहे ना, तर त्याची काळजी घ्यायलाच हवी. त्यावेळेला जेव्हा तुम्ही माती बघता तर माती बघत असताना, एक मिनिट बरं, मेन स्क्रीनवर परत एकदा येऊया. तर माती जेव्हा तुम्ही ते बघता, मातीचं निरीक्षण जेव्हा तुम्ही नेहमी कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आज माती थोडी ओलसर आहे किंवा दुसऱ्या दिवशी ती माती थोडीशी सुकलेली असेल. ज्या वेळेला ती सुकलेली दिसेल ह्याचा अर्थ की पाणी त्या मातीला मिळालेलं नाही आहे, म्हणजे शेतात असू द्या किंवा तुमच्या घरी कुंडीत लावलेली असू द्या. तर घरी ज्यांनी हळद लावलेली आहे त्यांच्यासाठी स्पेसिफिक आपण सांगतो, कारण शेतामध्ये तसं बघायला गेलं तर पाऊस बराचसा आता ह्या महिन्यात लागतोच, पण काही जणांच्या घरी ते जर कुठे बाहेर गेलेले असतील किंवा घरी कोणी नसेल तर अशा वेळेला तुमच्याकडे मातीचं निरीक्षण करायला कोणी नसेल तर त्यावेळेला तुम्हाला ते बघावं लागणार. माती नीट बघितलात तर त्याचा परिणाम तुम्हाला कळेल की सुकलेली असेल तर पाणी त्याला द्या. म्हणजे तीन चार दिवस जर पाऊस नाही झाला आणि तुमच्या कुंड्यांना जर पाऊस नसेल लागला तर पाणी त्याला नक्की द्या. आणि जर त्याला मातीचा ओलसरपणा तुम्हाला दिसतोय तर त्याला पाणी देण्याची तेवढी आवश्यकता नाही. मॉइश्चर कंटेंट त्याच्यात आहे हे निरीक्षणानेच कळतं. जेवढं तुम्ही निरीक्षण कराल तेवढं तुम्हाला त्यामध्ये कळून येणार. त्यामुळे शेती हा सर्व जो काही आहे आपण म्हणतो तो निरीक्षणाचा विषय आहे. तुमचं निरीक्षण किती आहे हे फार महत्त्वाचं आहे त्यामध्ये. आता आपल्याकडे तुम्ही बघताय माती थोडी ओलसर आहे आणि ह्या बाजूला जी जागा तुम्हाला दिसते त्यामुळे पाऊस जसा येतो तर तो पाऊस पूर्णपणे आपल्या ह्या दोन्ही कुंड्यांना लागतो. पावसाचं पाणी हे तिथे येतं, त्यामुळे आपल्याला पाणी रोजचा घालण्याची तशी गरज नसते. फार क्वचित आपण पाणी देतो, पण ज्यांना असं नाही अवेलेबल आहे त्यांना रोज पाणी थोडंफार देणं गरजेचं आहे. ज्यांच्या घरात कुंड्या आहेत त्यांनी नक्की रोजच्या रोज पाणी द्या. तर हे झालं पाण्याचं व्यवस्थापन. आता आपण अजून एका मुद्द्यावर येऊ. तो मुद्दा म्हणजे तण वाढतं त्याचं, म्हणजे तणनाशक देणं गरजेचं आहे का, किंवा विडिंग कशी करायची शेतात आणि घरच्या दोन्ही कुंड्यांमध्ये. बरं, तर तण म्हणजे काय? आपल्या मातीमध्ये जे आपण महत्त्वाचं पीक लावतो किंवा आपण जे रोप लावतो त्याच्या शेजारी मातीमध्ये बरेचसे कण किंवा बाकी जीवजीवाणू असल्यामुळे किंवा पॉलिनेशन्समुळे बाकी बऱ्याच गोष्टींमुळे कुठच्या ना कुठच्या बिया किंवा काही ना काहीतरी आलेलं असतं आणि मिक्स झालेलं असतं. त्यामुळे जेव्हा आपण त्या मातीला खत देतो, पाणी घालतो, तर त्यासोबत आपल्या मुख्य झाडासोबतच बाकीचं जे गवत वाढून येतो त्याला तण म्हणतात.
तर ते तण ज्या वेळेला वाढतो तर त्याचा दुष्परिणाम असा आहे की तुम्ही महत्त्वाचं जे रोप लावलेलं आहे, म्हणजे आपण उदाहरण धरूया हळदीचं आता, की तुम्ही हळद लावली आहे आणि त्याच्यामध्ये जर तण वाढलं तर ते तण वाढल्यामुळे तुमच्या हळदीला जे पोषक घटक गरजेचे आहेत मातीतून ते कमी प्रमाणात मिळणार. सोबतच तुम्ही जे काही खत घालाल, मग ते जैविक असेल किंवा रासायनिक असेल, तर ते सर्व खत विभागलं जातं. म्हणजेच अर्ध हळद घेणार आणि अर्ध ते बाकीचं तण घेणार. त्यामुळे शक्यतो तण काढून टाकणं ह्या महिन्यात खूप गरजेचं आहे. म्हणजे जुलै ऑगस्ट ही दोन महिने असे आहेत की तुम्हाला ह्या दोन महिन्यामध्ये कमीत कमी दोन वेळा तरी तण काढावं लागणार, म्हणजेच विडिंग करावी लागते. शेतामध्ये शक्यतो विडिंग करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही ती कमर्शियल लेवलला लावता. घरी जेव्हा तुम्ही हळद लावता तर ती कुंड्यांमध्ये असते, शक्यतो त्यामध्ये फार कमी प्रमाणात तण वाढतं. आता आपल्याकडे तुम्ही बघाल तर आपण काय केलं होतं, ही जी हळदीची मागच्या वर्षीची जी पानं आहेत ती आपण तशीच ठेवली होती आणि आपण त्याचे तुकडे बारीक बारीक करून आपण पूर्ण मातीवर टाकले होते. तर तुम्ही पहिले जे लाईव्ह बघाल त्यामध्ये तुम्हाला दिसेल की ते बरेचसे होते, आता त्याचं विघटन होऊन ते मातीमध्ये मिक्स होत आहेत. ह्या बाजूला पण बरेच होते, त्यामुळे ते अजून पूर्णपणे मिक्स झालेले नाही आहेत. पण ह्या पहिल्या कुंडीत तुम्ही बघू शकता बरेचसे त्याच्यामध्ये विघटन झालेले आहेत. हे बघा, त्यामुळे हे मल्चिंग आहे, हे नॅचरल मल्चिंग आपण म्हणतो याला. मल्चिंग का करतात तर तण वाढू नये म्हणून आपण हे नॅचरल मल्चिंग करतोय का, तर आपल्याकडे जी हळदीची पानं होती मागच्या वर्षीची तीच आपण कट करून त्या मातीमध्ये मिक्स करतोय, जेणेकरून त्याला ते खत म्हणून सुद्धा वापर होईल आणि मल्चिंग म्हणून सुद्धा वापर होईल. आता जे कोणी शेतात हळद लागवड करतायत, जमिनीत लागवड करतायत, त्यांना मल्चिंग करणं शक्य असेल तर तुम्ही जरूर करा, पण त्यासोबत तुम्हाला ठिबक सिंचन सुद्धा करावं लागतं. जर तुम्ही ठिबक सिंचनाची योजना केलेली असेल आणि त्याची अवेलेबिलिटी असेल तर तुम्हाला मल्चिंग करणं सोपं आहे आणि त्याचा फायदा सुद्धा आहे, कारण तुम्हाला तण काढत बसण्याची गरज लागत नाही. तुमच्याकडे तण व्यवस्थापन चांगलं होऊन जातं, विडिंगची गरज लागत नाही. म्हणजे weed, W W D, weed म्हणजे जे तण असतं ते वाढत नाही. तर हे सर्व करणं फार गरजेचं आहे. हे जे तुम्हाला मी दाखवलंय ते नॅचरल मल्चिंग आहे. तर हे तुम्ही हातानेही करू शकता, जे तुम्हाला तण काढायचे ते, किंवा खुरपणी आपण जे म्हणतो तर त्याच्याने ती करावी लागते. दुसरा त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे जेव्हा आपण शेतामध्ये हळद लावतो, आता तुम्ही ती घराच्या बाजूला शेजारी लावला असेल किंवा शेतात लावली असेल, तर पाऊस ह्या जुलै आणि ऑगस्टमध्ये बराचसा पडतो. तर त्या बऱ्याचशा पडणाऱ्या पावसामुळे तुम्हाला त्याच्यावर माती ओढून घ्यावी लागते. जर तुम्ही सरी पद्धत केली असेल तर पावसामुळे तुम्ही निरीक्षण केलात तर तुमच्या लक्षात येईल की ज्या सर्व सरी बनवलेल्या आहेत त्या सगळ्या खाली बसून जातात, कारण पावसाचा जोर बराचसा असतो आणि पाऊस पडल्याने माती खाली बसून जाते. माती बसल्याने काय होणार की हळद उघडी पडते. जे तुम्ही बियाणं लावलंय तर त्याच्यावर मातीचा थर जास्त असणं गरजेचं आहे, त्यामुळे माती चढवावी लागते. ज्या वेळेला तुम्ही तण काढता त्याच वेळेला तुम्हाला मातीसुद्धा चढवून घ्यावी लागते. ही दोन महत्त्वाची कामं तुम्हाला या दिवसात करावीच लागतात आणि हे करणं फार गरजेचं आहे, तर तुमची हळद चांगली पोसली जाते. शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं तर ती हळद चांगली पोसली जाते. आता ह्या कुंडीमध्ये तुम्ही बोलाल तर आपल्याला इथे करण्याची गरज नसते, कारण इथे पावसाचा तेवढा परिणाम होत नाही आणि माती बसत नाही, कारण चौकोनी जागेत ती माती ऑलरेडी बसवलेली असते.
आता खतांचं जर तुम्ही म्हणाल तर जैविक खतं तुम्ही देणार असाल किंवा रासायनिक खतं, तर रासायनिक खतांमध्ये तुम्हाला जर द्यायचंच असेल तर तुम्ही युरिया आणि पोटॅश म्हणजे स्फुरद आपण जे म्हणतो आणि पालाश म्हणजे सोडियम, तर हे तुम्हाला द्यावं लागतं. आणि पंचेचाळीस दिवसाच्या नंतर जवळपास लागवड केल्याच्या नंतर जवळपास एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर हे द्यायचं आहे. जैविक खतं जर तुम्ही देणार असाल तर आपण जे बनवतो, आता हे तुम्हाला इथे दिसेल, सारखं मी दाखवतोय पण बघून घ्या एकदा. हे बघा, हे देशी गाईचं गोमूत्र आहे, ते आपण आणलेलं आहे, ते आपण पाण्यात मिक्स करून देतो. सोबतच ह्याच्यामध्ये गोमूत्र आहे आणि गांडूळ खताचं आपण पाणी बनवून घेतलेलं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय ते गांडूळ खत, त्याच्यापासून जे पाणी बनवलेलं आहे आणि ते आपण देतो. जेणेकरून काय होतं, त्या गाडीचा आवाज आहे दोन मिनिटं. तर ह्या जैविक खतांनी काय होतं की तुमच्या झाडांना खूप चांगला जोर धरतो. रासायनिक खतांनी तुम्हाला जेव्हा तुम्ही कमर्शियल लेवलला करता तेव्हा रासायनिक खतं ही द्यावीच लागतात थोडीफार, त्यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होते. पण जेव्हा तुम्ही घरी लागवड करता किंवा छोट्या प्रमाणात लागवड करता तर जैविक खतं बघा, वर्मी कंपोस्ट किंवा वर्मी वॉश ह्यासारखी जी उत्पादनं आहेत किंवा ही ज्या गोष्टी आहेत त्यांचा तुम्ही वापर करू शकता. जीवामृत तुम्ही घरी बनवू शकता. आजकाल जीवामृत तुम्हाला ॲग्रिकल्चरल शॉपमध्ये सुद्धा मिळून जातं, तर ते घरी आणून पाण्यात मिक्स करून तुम्ही डायरेक्टली देऊ शकता. त्यांना थोडासा त्यांचा फवारासुद्धा, म्हणजे अशाच पाण्याच्या बाटल्यांना तुम्ही वर झाकणाला होल पाडून त्याचा स्प्रे करू शकता आणि स्प्रेयरमधून सुद्धा देऊ शकता, जेणेकरून त्या पानांवर सुद्धा तो थर राहिला तर त्याच्यावर कुठल्या कीड, अळ्या किंवा किडे येऊन बसत नाहीत आणि ती पानंसुद्धा ओलसर चांगली राहतात. ह्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला जुलै आणि ऑगस्टमध्ये करायच्याच आहेत. आणि ह्या गोष्टींची काळजी जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तुमची हळद जशी आता आपल्याकडे तुम्हाला दिसते, आता जुलै महिनाच आहे आणि जुलै महिन्यातच ती जवळपास तीन फुटाच्या आसपास आलेली आहे, दोन तीन फुटाच्या वर गेलेली आहे. लवकरच ही चार फुटाच्या वर म्हणजे आपल्या ह्या रेलिंगच्या वर जायची शक्यता आहेच. तशी काळजी आपण घेतोच आहे, तुम्ही सुद्धा घ्या. आणि जसं मी सांगितलं की पहिल्या वर्षी जेव्हा तुम्ही हळद लागवड करता त्यापेक्षा दुसऱ्या वर्षीचं उत्पन्न हे खूप जास्त असतं. त्यामुळे पहिल्या वर्षी तुम्ही प्रयोग करताय, तुम्ही शिकताय असाच विचार करा. आपण एक उदाहरण सांगायचं झालं तर आपण जेव्हा ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतो बारावीनंतर, पहिलं वर्ष असतं हे आपलं शिकण्याचं, त्याच्यातून आपण अनुभव घेत असतो. दुसऱ्या वर्षी आल्यावर आपल्याला चित्र पूर्णपणे स्पष्ट होतं की मी काय करतोय नक्की, मला पुढे जाऊन काय करायचंय, आणि त्यावेळेला आपण योग्य मार्गाला लागतो. तसंच हळदीचं सुद्धा आहे की हळद दुसऱ्या वर्षी खूप चांगली पोसली जाते. दुसऱ्या वर्षी जेव्हा तिची लागवड होईल त्याच कंदांपासून तेव्हा तुम्हाला खूप चांगलं उत्पन्न मिळतं. सेम काळ्या हळदीचं सुद्धा आहे. हळद, काळी हळद किंवा आपली रेग्युलर सेलम व्हरायटी किंवा बाकी कुठच्याही राजापुरी, सेलम, कुठच्याही हळदीमध्ये काही वेगळे पण नसतं. ह्या फक्त जाती आहेत वेगवेगळ्या.
त्यामुळे शक्यतो तुम्ही हळदीमध्ये काही विचार करण्यासारखा नाही आहे की काळ्या हळदीला वेगळी काही ट्रीटमेंट आहे का किंवा काही काही नाही, जशी रेग्युलर आहे तशीच द्यायची आहे आणि ह्या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. सोबत जर तुम्हाला काही प्रश्न असतीलच, अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आपला नंबरसुद्धा बऱ्याचशा व्हिडिओजमधल्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल, तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आपण नक्कीच तुम्हाला ह्या बाबतीत अजून मदत नक्कीच करू. कारण बरेचसे फोन आपल्याला आता चालू आहेत, काळ्या हळदीचं बियाणं मिळेल का किंवा कंद मिळेल का. पण सर्व कंद ह्या वर्षी एप्रिलच्या एंडिंगला म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यातच आणि संपलेले आहेत, कारण पाऊससुद्धा ह्या वर्षी लवकर झाला, त्यामुळे मेमध्येच सर्व कंद संपले. काही जणांना आपण रोपंसुद्धा पुरवली आहेत. आत्ताही एक दोन शेतकऱ्यांकडे आपल्या रोपं शिल्लक आहेत, जर कोणाला हवी असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. थोडी महाग पडतात मलाही माहिती आहे, पण सध्या मार्केटमध्ये जो रेट चालू आहे त्यापेक्षा आपण नक्कीच कमीमध्ये देतोय आणि खात्रीशीर देतोय. ओके, तर आजचा आपण हा यूट्यूब लाईव्ह आपला थांबवूया. लवकरच भेटूया जेव्हा ही हळद या रेलिंगच्या जवळपास येईल. हा आपला पुढचा टार्गेट आहे ह्या महिन्याच्या अखेरीस तरी. तोपर्यंत आपले अजून एक दोन व्हिडिओ होतीलच, पण शक्यतो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त व्हिडिओ आणि जास्तीत जास्त माहिती घेण्यासाठी. लवकरच आपण बांबू लागवड आणि चंदन लागवड ह्याच्यावर सुद्धा एक यूट्यूब लाईव्ह घेतोय. त्या लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्व माहिती देणारच आहोत. पण जर तुम्हाला त्या बाबतीत काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच आपल्याला ते विचारू शकता. ओके, आता तुमची रजा घेतो. धन्यवाद.